नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या मी आहे अ, सांगली जिल्ह्यामध्ये, तालुका जत आणि गावाचं नाव आहे अंकलगी. अ, इथे आपल्याला सेंद्रिय शेती करणारे अ, शेतकरी भेटलेले आहेत. त्यांची अ, ऊसाची शेती आहे आणि त्याच्यापासून ते सेंद्रिय गुळ बनवतात. परंतु त्यांच्या गुळामध्ये एक वैशिष्ट्य आहे, ते कोणतं आहे आणि त्यांची शेती कशी आहे हे आपण पहिल्यांदा पाहूयात आणि ते गुळ कसा बनवतात याचंही प्रॅक्टिकल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार काका, तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार. अच्छा, नमस्कार शेतकरी बांधवांनो. माझे नाव चन्नप्पा हिरप्पा उमराणे, साकीन, राहणार अंकलगी, तालुका जत, जिल्हा सांगली. पिनकोड नंबर आहे चार सोळा चार बारा. माझा नाव मोबाईल नंबर आहे nine three two five six double seven double one three आणि दुसरं व्हॉट्सअप नंबर आहे nine four two one five eight seven nine double five.
Okay, मग तुम्हाला शेती किती आहे एकूण?
माझं बागायत शेती एक दोन तीन एकर आहे. बाकीचे पावसावरील शेती एकूण मिळून बारा तेरा एकर जमीन आहे माझी.
ओके, मग आता तुम्ही ऊस किती एकर मध्ये लावलेला आहे?
एक ऊस एक सव्वा एकरमध्ये आमचा ऊस यंदा आहे.
हां,
आणि यावर्षी पावसाळा कमी असल्या कारणानं माझं ऊस साधारण सव्वा एकरमध्ये पन्नास टनापर्यंत ऊस निघा ऊस निघालेले आहे.
उत्पन्न निघालेलं आहे.
आणि मी पन्नास टनाचं ऊसाचं सेंद्रिय गूळ केलेलं आहे.
ओके, मग अ, तुम्ही लागवड क- किती बाय कितीवर करता ऊसाची
मी लागवड साधारण पाच बाय दोनवर केलेलो आहे.
आणि मध्ये आंतरपीक कोणकोणते घेता?
मध्ये आंतरपीक बघा, हे डेंचा डेंचा घेतलं आहे आणि नंतर हे मूग मूग टाकून घेतलं आहे.
हम्म. हा,
असं मी एक दोन पिकाचं आंतरपीक घेतलं आहे आणि त्याचं उत्पन्न काय मी आशा केलं नाही, ते आंतरपिकाचं तिथलंच आम्ही जमीनमध्ये गाडून घेतलेलं आहे.
गाडून. ओके, म्हणजे एकदल द्विदल याची सांगड घालून त्यांची शेती आहे.
हां, असं.
आता मला सांगा की तुम्ही यामध्ये अ, निविष्ठा कोणकोणत्या वापरता, स्लरी वगैरे काय वापरता?
बघा, आम्ही पाळेकर सरांच्या अगोदरपासून आम्ही जीवामृत करतो आणि आता सध्या आमचं मित्र जगन्नाथ तात्या मगर यांचे सल्ल्याप्रमाणे आम्ही त्याचे नाव एकदम ठेरी आणि ते सप्तसूत्री आणि पंचसूत्री वापरायचं चालू केलेलं आहे. हे वापरल्यानंतर आम्हाला रिझल्ट यावर्षी मध्यंतरी वापर केला आहे आणि तरीसुद्धा मला पिकाचं इतकी वाढ दिसलं आहे, वाढ भरपूर मला मिळाली आहे. याशिवाय नलग्यानांचा त्रिसूत्र पण आम्ही एकदा वापरलं आहे आणि जीवामृत वापरलं आहे.
हम्म.
आणि ह्याच्यापेक्षा म्हणजे घाटीगाणांचा एक हे आहे कोल्हापूरचे ते बाहेरीच, तेही वापरलं आहे. तरी मला ऊस इतकी चांगला निघाला आहे. एक एक ऊस तसं आतमध्ये बघितलं तर दोन दोन चार चार किलोपर्यंत ऊसाचं वजन मला भेटलेले आहे. बाकी म्हणजे काय, आम्ही हे ताकाचं आणि हे आमचं अग्निहोत्राचं आणि गोमू गो अग्निहोत्राचं राख आणि गोमूत्राचा आम्ही फवारणी करतो आणि अग्निहोत्राचा राख आम्ही खालीसुद्धा एक एकदा पाण्यामध्ये आम्ही पाण्यावाटे रानाला देत असतो.
राख. ओके. तुम्हाला एकरी उत्पन्न किती मिळतं ऊसाचं?
अंदाजे यावर्षी आम्ही गूळ करून नवीन हे बघायला लागलो तरीसुद्धा माझे हे एवढं चाळीस टन पन्नास टनामध्ये साधारण आम्हाला पाच सहा लाखापर्यंत उत्पन्न मिळेल असं माझे सध्याचं हे आहे.
ओके. आणि खर्च किती येतो या शेतीला?
मला याला खर्च काहीच तसं काय व खर्चाच्या बाबतीमध्ये काय मला वाटलंच नाही. कारण काय, हे निविष्ठा जे आहे ना सर्व घरातले आणि निसर्गातले असल्या कारणानं फार झालं तर ते गोळा करून आणि थोडं बहुत गूळ वगैरे बाहेरून खरेदी, मी काय गूळ खरेदी केलं नाही तरी घा बाहेरून खरेदी करून घातलं तरीसुद्धा पाच ते सहा एक सहा हजार पाच सहा हजार रुपयेसुद्धा जाणार नाही असं मला वाटतं. सर्व खरेदी करून घातलं तरीसुद्धा पाच सहा हजार जाणार आहे, शे जाणार नाही. शेतकऱ्यांना फार सोप्या पद्धतीनं करता येतो ऊस.
मग तुम्हाला या शेतीतला अनुभव काय आहे शेतकऱ्यांना सांगण्यासारखा? कारण आता जर बघितलं तर अ, ऊसाची जी शेती आहे ती दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे, कारण त्याचं उत्पन्न कमी होत चाललंय. तुम्ही ज्या पद्धतीने करताय त्यात उत्पन्नाचं कसं आहे?
मला माझ्या अनुभवाप्रमाणे जर तुम्ही हा सेंद्रिय शेती केला तर तुम्हाला खर्चाच्या बाबतीत अजिबात नाही आणि तुम्हाला कर्ज काढावं लागणार नाही, तुम्हाला घरच्यावर बोजा पडणार नाही. आणि हे जर तुम्ही सेंद्रिय शेती केल्यावर हे कारखान्याला जे ऊस घालतात ना त्याच्या तिप्पट हे तुम्हाला उत्पन्न देईल. आणि हे सावयव कृषी सेंद्रिय कृषी असल्या कारणानं तुमच्या शरीराला काही धोका नाही. तुम्ही जर हे सेंद्रिय पद्धतीनं ऊस किंवा भाजीपाला किंवा तुम्हाला घरच्या लागणारे जर हे धान्य वगैरे तुम्ही सेंद्रिय पद्धतीनं जर तुम्ही करून तुम्ही घरापुरते का होईना करून खाला तर तुमचं शरीर सदृढ होईल आणि तुम्ही आरोग्यदायी राहील, तुम्हाला दवाखान्याचा खर्च येणार नाही. हे माझं मत आहे, मला पण अनुभव आहे तसं. आणि शरीर संपत्तीसुद्धा वाढ होण्याचं मदत होतो आहे. आणि हे रसायनचं ह्याच्यामुळे आता रसायनचं हे वापर कारणानं आम्हाला रोगराई जास्त वाढतं आणि दवाखान्याला पैसे वगैरे जास्त घालावं लागलं लागत आहे.
बरोबर आहे.
कारण तुम्ही सर्वांनी मला माझा विनंती आहे, जास्तीत जास्त लोक घरापुरते काय होईना सेंद्रिय शेती करून तुम्ही पाहावं असं माझं मत आहे.
ओके, मग आता हे ऊसाच्या शेतीनंतर त्याचे बाय प्रोडक्ट काय काय बनवता तुम्ही?
ऊसाच्या ह्याच्यामध्ये मी स सध्या आता गूळ बनवलं आहे, काकवी बनवलं आहे आणि याच्या याच्या व्यतिरिक्त तुम्ही लहान लहान चक्की बनवू शकताय. मला माझा विनंती आहे शेतकरी बांधवांना, तुमच्या घरातल्या मुलांना वगैरे तुम्ही हे बिस्किट किंवा हे मृत अन्न आहे ते बिस्किट वगैरे ब्रेड वगैरे ते ते अजिबात घालू नका. आणि हा सेंद्रिय शेतीमध्ये पिकलेले गुळाचं चक्की मिळेल आणि त्याचं पेढे मिळेल आणि गुळाचं हे सेंद्रिय गुळाचा भयंकर प्रोडक्ट आहे आणि त्याचं कुल्फी पण आहे, त्याचं पेप्सी पण बनवतात. हे तुम्ही चौकशी करून जर तुम्ही सेंद्रिय गुळाचं, सेंद्रिय रसाचं, सेंद्रिय ह्याचं तुम्ही जर वापर केला तर तुमचं मुलाबाळांचा तब्येत अगदी सदृढ होईल आणि सशक्त होईल, हे मी तुम्हाला मा सल्ला देतो. आणि ह्याच्यानंतर मी माझं गुळाचं गुराळ्याचं गूळ कसं बनवतात त्याचा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिकल दाखवतो. गुळा गूळ कसं प्लॅस्टिकशिवाय आम्ही एक नवीन हे केलं आहे, शे प्रयोग करा करा लागलो. हे प्लॅस्टिकचे गोल ड्रममध्ये तुम्हाला गुळाचं हे मिळतं आहे, बिगर केमिकलचं मिळतं आहे म्हणून एक एक किलोचं हे देतात. ते प्लॅस्टिकमुळे तुमचं आरोग्य धोक्यात येण्यासारखं आहे. प्लॅस्टिक प्लॅस्टिकचं ते गुळामध्ये भेसळ होऊ शकतो, अंश मिळू शकतो.
अंश येतो.
कारणानं ते ते शास्त्रज्ञ वगैरे वगैरे लोकांनी आम्हाला सल्ला दिल्या कारणानं मी नवी नवीन प्रयोग केलो आहे. कारण ते गुळाचं ढेप आम्ही लाकडीचं एक किलोचं साचा बनवून त्यामध्ये घालून गूळ एक एक किलोचं तो तुम्हाला देणार आहे. त्याचं प्रॅक्टिकल मी गुराळ्यावर तुम्हाला सविस्तर सांगू शकतो.
कायली कायली जवळ
सो आता आपण जालाल बुद्रुकमध्ये आहोत. इथे एक अ, पारंपरिक पद्धतीचे गुऱ्हाळ आहे आणि हा जो आपण सेंद्रिय गुळ बनवतोय, ज्यांचे ते गुऱ्हाळ आहे त्यांना आपण विचारूयात की हा गुळ कसा बनवलेला आहे. थोडक्यात सांगा की गुळ कसा बनवला जातो इथे.
ते क्रशिंगमध्ये ऊस क्रशिंग करून रस काढून हे कायलीमध्ये सोडतात.
ओके.
हां, ही कायलीत सोडल्यावर मळले काढून दोन ते अडीच तासात हे गूळ होतो.
खाली.
त्याच्यात काय काय टाकता?
हां, काय टाकलं ना आम्ही चुना आणि क भेंडीचं रस.
भेंडीची काडीचा रस,
र हां.
भेंडी
म्हणजे भेंडीची पावडर नाही,
हो हो, पावडर नाही.
पावडर नाही का.
म्हणजे पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने बनवतात.
हो, हां हां.
आणि याला तेल वापरतात
आणि
हां, एरंडाचं तेल
एरंडी.
एरंडाचं,
वापरतो आम्ही.
हां,
ओके.
हं.
आणि गरम झाल्यानंतर पुढे
ते पंधरा मिनटं टाकून हलवून थंड करून ते भरतो.
मग मग आम्ही भरतो, ढेप भरतो.
हं. गूळ घट होण्यासाठी हार्डनेस, हा हार्ड हार्ड येण्यासाठी.
हार्डनेससाठी. आणि भेंडीचे जे रस असतो तो,
घाण काढण्यात, ते घाण मळी जे जे म्हणतात ना,
हां, ते घाण स्वच्छ होते आतलं, मळी मळी स्वच्छ निघतो.
हा.
हं.
मळी स्वच्छ निघण्यासाठी भेंडी वापरतात.
आपण सेंद्रिय ऊसाची शेती कशी केलेली आहे हे पाहिलेलं आहे. आता तोच सेंद्रिय ऊस गाळून त्याच्यापासून सेंद्रिय गूळ कसा बनवायचा आहे हे आपण पाहिलेलं आहे व्हिडिओमध्ये, की ऊस कायलीमध्ये आणून त्याला उकळवून इथे वाफ्यामध्ये आणून त्याला थंड करून मग इथे त्याचे बॉक्समध्ये गुळ गुळाचे साच्यामध्ये बसवलेलं आहे. तर त्याचं काय आहे स्पेसिफिकेशन हे आपण त्यांना विचारूयात. काका, का असं तुम्ही बनवलेलं आहे?
अच्छा, आम्ही बांधवांनो हे पहा, आता हे प्लॅस्टिक ह्याच्यामध्ये आम्ही ब बकेटमध्ये जर आम्ही उन्हा उष्ण असलेले हे गूळ भरवलं की ते प्लॅस्टिकमधलं काही अंश ते उष्णतेमुळे ते गुळामध्ये येतात असे तज्ज्ञांनी शोध करून त्याच्या त्याच्यामुळे कॅन्सरसारखे महाभयंकर रोग यायला लागले असं त्यांचं मत आहे. म्हणून आम्ही ते डोके वापरून एकाकडे हे लाकडीचं हे असलेले आम्ही पाहिलो. कारभारवाडी कोल्हापूर इथं ते लाकडीचं कार हे गुळाचा कारखाना आहे, युनिट आहे आत्माचं. त्या युनिटमध्ये त्यांनी असं लाकडं वापरून त्यांनी गूळ तयार केलेले आम्ही पाहून तिथं कारखाना आहे, पण आम्ही स्वतःच्या हे डोकं वापरून ते त्या मेथडमध्ये आम्ही हे परशी आणि त्याच्यावर हे कापड आणि हा लाकडीचा साचा ठेवून आम्ही गूळ बनवायचा चालू केलेलो आहे.
तो साचा जो आहे कुठल्या लाकडाचा आहे, कुठल्या झाडाच्या लाकडाचा आहे?
पण ते साचा जे आहेत ना बाबळीचे लाकडाचे आहे आणि ते करून तयार करून आणलं आम्ही.
ओके
ते त्याला आम्ही तेल वगैरे काही लावत नाही. म्हणजे ते लाकूड साचा जे आहेत ना चोवीस तास पाण्यात ठेवायला पाहिजे. ज्यावेळी आम्ही गूळ भरतो ना त्याचवेळी दहा मिनिट आणून ते गूळ बनवायचं. मग ते गुळाचं ढेप झालं की वतून हे तयार झाल्यावर पंधरा मिनटात ते गुळाचे ढेप आम्ही का तयार करू शकतो, ते साचा काढू शकतो.
ओके
साचा काढलं की ते इथं दिसतंय बघा, खाली दाखवा, इथं दिसतंय बघा, असे याप्रमाणे एका किलोचे अजमास एक किलोवर पन्नास ग्रॅम किंवा थोडं कमी असं हे ढेप तयार होतात.
ओके.
जर कोणत्या प्रेक्षकांना हा जर गुळ मागवायचा असेल तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे आणि तुम्हाला खाली टॅगलाईन पण दिसत आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क करून हा गुळ मागवू शकता. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी.